आज आपण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीत चमचमीत मालवणी पद्धतीत चिकन रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात कमी मसाल्यांमध्ये खूप साध्या सोप्या पद्धतीत हा चिकन मसाला तुम्ही तयार करू शकता. बऱ्याच जणांच्या बऱ्याच दिवसांपासून कमेंट्स येत होत्या, साध्या पद्धतीत मालवणी चिकन रस्सा दाखवा, तर तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सला मान देऊन तुमच्यासमोर ही रेसिपी आज मी शेअर करणार आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मालवणी पद्धतीत चमचमीत चिकन रस्सा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 1 किलो प्रमाणात मिक्स चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ निवडून घ्यायचे, नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 6 ते 7 जणांना व्यवस्थित याचा रस्सा पुरू शकतो. आता आपण याला मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी चमचाभर मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेणार आहोत. दोन्ही जिन्नस चिकनला छान आपण चोळून घेणार आहोत. आता हळद आणि मीठ तुम्हाला लागेल तसं तुम्ही मॅरिनेट करतानाच यामध्ये घालायचं आहे, म्हणजे वेगळ्या रश्श्यामध्ये आपण घालणार नाही आहोत. असं केलं की काय होतं माहिती आहे का, चिकनच्या आतपर्यंत मीठ हळद चांगली मुरली जाते. एक तर त्याने चिकन तुमचं मस्त ज्युसी तयार होतं आणि चांगलं आतपर्यंत मुरल्यामुळे तुमच्या चिकन रश्श्याला चव अगदी छान येते. असं हे छान आपण मॅरिनेट करून साधारणतः 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता चिकन मॅरिनेट होईपर्यंत आपण इथे मस्त मालवणी पद्धतीत एक वाटण तयार करणार आहोत. असं वाटण तुम्ही एकदाच करून ठेवलं की अगदी आठवडाभर वापरू शकता. तर 1 किलो चिकन असेल तर त्यासाठी वाटण बनवण्यासाठी लागणारी सगळी जिन्नस आपण एखाद्या ताटावर असं काढून घेतलेलं आहे, म्हणजे आयत्या वेळेस चुकायला होत नाही. वाटण आपल्याला मस्त खरपूस भाजून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी गॅसवर एक लोखंडी कढई गरम करत ठेवलेली आहे. तुमच्याकडे लोखंडी भांडं असेल तर नक्की वाटणासाठी घ्या, कारण यामध्ये मस्त खरपूस मसाले भाजले जातात आणि तुमच्या चिकन रश्श्याला चव अगदी छान येते. नसेल तर कोणतंही घरातलं स्टीलचं वगैरे भांडं घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. कढई छान गरम झाली की अर्धी पळी तेल घेतलेलं आहे. यावर आपल्याला मस्त खरपूस कांदा भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे आपण 2 लहान आकाराचे, मोठे असतील तर एकच घ्या आणि अगदीच लहान असतील तर 3 घ्या. तसे हे कांदे आपण उभे पातळ चिरून घेतलेले आहे. कांदा आपल्याला यामध्ये मस्त खरपूस परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतावा म्हणून अगदी चिमूटभर मीठ जरी घातलं तरी सुद्धा चालू शकेल आणि अगदी तळापासून ढवळत साधारणतः एक 5-6 मिनिटं मस्त रंग बदलेपर्यंत छान खरपूस आपण याला गोल्डन रंगावर परतून घेणार आहोत. इथे साधारणतः 4 मिनिटं झालेली आहेत. बघू शकता रंग हलकासा बदललेला आहे आणि यातून छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. असा छान चॉकलेटी रंगावर कांदा झाला की इथे आपण एक मध्यम आकाराचा नारळ असतो ना, त्यातली अर्धी वाटी आपण असं हे किसून घेतलेलं आहे. शक्यतो ओला नारळच मालवणी पद्धतीत वाटणांमध्ये किंवा चिकन रश्श्यामध्ये वापरला जातो. सुकं खोबरं इथे वापरलं जात नाही, म्हणून इथे आपण शक्यतो ताजं खोबरंच आपल्याला इथे वापरायचं आहे. ताजं खोबरं नसेल तर डेसिकेटेड कोकोनट असेल ना, तो सुद्धा ओल्या नारळापासूनच तयार केला जातो, तो वापरला तरी सुद्धा चालू शकेल. कपाने जर मोजाल तर साधारणतः 1 कप. 2 कांद्यांसाठी इथे आपण अर्धी वाटी असं हे ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलेलं आहे. असं याचं वाटणाचं कांदा खोबऱ्याचं प्रमाण आहे. आता खोबरं सुद्धा रंग बदलेपर्यंत साधारणतः 2 ते 3 मिनिटं मस्त छान सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. तसं खोबरं यामध्ये खूप जास्त भाजलं जात नाही आणि या खोबऱ्याने ऑथेंटिक मालवणी चव तुमच्या या रशाला येते.
कांदा खोबरं छान थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. लक्षात असू द्या, चांगलं थंड करायचं नाही तर मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. सुरुवातीला कांदा खोबरं अजिबात पाणी न घालता मिक्सरला पण जाडसर फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मूठभर देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे, 3 इंच आलं घेतलेलं आहे आणि 20 ते 22 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. सोबतच यामध्ये वाटण करत असताना अर्धा टोमॅटो घालायचा आहे आणि जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घालून छान बारीक पेस्ट आपण वाटणाची करून घेणार आहोत. जितकं बारीक वाटण तितकं तुमच्या रश्श्याला चव अगदी छान येते, कारण प्रत्येक जिन्नसांची चव तुमच्या रश्श्यामध्ये उतरते. आणि टोमॅटो असं थोडंसं वाटणामध्ये घातलं ना तर तुमच्या रश्श्याला एक तर रंग छान येतो आणि चवही छान येते. तुम्ही कधी करत नसाल तर हे नक्की करून पहा, कारण ही माझी पद्धत आहे. तर असं हे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. आजचा हा मालवणी पद्धतीत चमचमीत चिकन रस्सा आपल्या नवीन कुकरमध्ये आज आपण करणार आहोत. India's number 1 THE INDUS VALLEYचा हा नवीन कुकर मी आपल्या किचनमध्ये घेतलेला आहे. ट्रिपल लेअरचा आहे आणि स्टीलचा आहे. 5 वर्षांची वॉरंटी आहे. बाकी भांड्यांच्या तुलनेमध्ये स्टीलचं भांडं आपल्या शरीरासाठी नेहमी उत्तमच. हा 5 लिटरचा कुकर आहे. यामध्ये लहान आणि मोठी साईजसुद्धा मिळते. तुम्हाला जर हा कुकर अगदी घर बसल्या ऑर्डर करायचा असेल तर Cooking ticket मराठीचा कूपन कोड डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तो वापरून जर तुम्ही हे भांडं किंवा कोणतीही भांडी घेतली तर 12% सूट घेऊन तुम्हाला हे भांडं घेता येईल. बघू शकता, मस्त आहे, अट्रॅक्टिव्ह आहे आणि यामध्ये जास्त प्रमाणात तुम्ही जेवण करू शकता. घरामध्ये आल्यानंतर स्वच्छ आपल्याला साबणाने व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आणि नंतर वापरण्यासाठी घ्यायचं आहे. तर सुरुवातीला असा हा स्वच्छ करून घेतला आहे, कोरडा केलेला आहे, गॅसवर चांगला गरम करून घेतलेला आहे. एक पळीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलेला आहे. वाटणामध्ये आपण मोठा कांदा घेतलेला होता आणि हा फोडणीमध्ये अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे आणि छान सोनेरी रंगावर मस्त क्रिस्पी होईपर्यंत कांदा आपण 2 मिनिटं परतून घेतलेला आहे. यावरच इथे आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. छोटे असतील तर 2 घेऊ शकता. टोमॅटो आपल्याला खूप जास्त नरम वगैरे परतायचं नाही, हलकासा आपण नरम केलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये तयार वाटण केलेलं होतं ना, ते संपूर्ण आपण यामध्ये घालणार आहोत. आपण केलेलं तयार वाटण 1 किलो चिकनसाठी अगदी व्यवस्थित पुरतं. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर याचं प्रमाण तुम्ही दुप्पट किंवा तिप्पट करू शकता, तुमची चॉईस आहे. वाटण आपल्याला साधारणतः मध्यम आचेवर एक 7 ते 8 मिनिटं मस्त तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. जसं तुम्ही हे छान परतून घ्याल तसं तसं याला छान तेल सुटतं आणि याचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता असा छान बदललेला आहे. असं छान परतलं की चिकन रश्श्याला चव छान येते, कच्चा फ्लेवर येत नाही. म्हणून वाटण नेहमी मध्यम आचेवर छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घेणं गरजेचं आहे. इथे आपण मालवणी चिकन रस्सा बनवतोय तर मालवणी मसाला तर आलाच. तर इथे आपण आपला Cooking ticket मराठीचाच मसाला घेतलेला आहे. आपल्या Cooking ticket marathi Malvani मसाल्याचं स्पेशालिटी काय माहिती का? आपला मसाला वापरल्यानंतर कोणताही इतर गरम मसाला किंवा कोणतेही वेगळे मसाले तुम्हाला यामध्ये वापरावे लागत नाही, एकदम स्पेशल आहे. तर साधारणतः 1 किलोसाठी एक 3 ते 4 चमचे आपण इथे मसाला घातलेला आहे.
हा मसाला खूप जास्त तिखट नाही, खूप कमी तिखट नाही, मध्यम तिखटाचा हा मसाला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तुमच्याकडे आपला Cooking ticket marathi मसाला नसेल तर कोणताही साठवणीचा मालवणी मसाला तुम्ही यामध्ये वापरू शकता. तुमच्या मालवणी मसाल्यामध्ये पुरेसे गरम मसाले नसतील तर थोडासा अर्धा चमचा तुम्ही यामध्ये गरम मसाला वाढवू शकता, म्हणजे याला चव अगदी छान येईल. पण आपल्या मसाल्यामध्ये गरम मसाले पुरेसे असल्यामुळे आपण यामध्ये वेगळे कोणतेही मसाले न वापरता हे चिकन रस्सा तयार करणार आहोत. तेल सुटेपर्यंत 5 मिनिटं मस्त परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये 10 मिनिटं मॅरिनेट केलेलं चिकन घातलेलं आहे. चिकन रस्सा मस्त ज्युसी होण्यासाठी, छान मौसूद होण्यासाठी तुकडे, तर त्यासाठी आपल्याला हा मसाला चिकनमध्ये असा छान परतून घेणं गरजेचं आहे. म्हणजे मसाला आतपर्यंत चिकनच्या लागले जातात, मस्त ज्युसी आणि छान चवीचा रस्सा तुमचा तयार होतो. तर बघू शकता साधारणतः एक 4 मिनिटं झालेली आहेत, रंग हलकासा बदललेला आहे, चिकनच्या तुकड्यांना मस्त मसाले कोट झालेले आहे आणि याला छान तेलही सुटलेलं आहे. असंच आपल्याला इथे करायचं आहे. आता काय करायचं आहे, याला अर्धवट झाकण लावायचं आहे. तर तुम्ही टोपामध्ये वगैरे करत असाल तर अर्धवट तुम्हाला टोपाचं झाकण लावायचं आहे आणि 5-6 मिनिटासाठी असंच वाफेवर आपण हे चिकन शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त याला छान तेल सुटलेलं आहे, प्रत्येक मसाल्यामध्ये छान चव आलेली आहे मसाल्याची आणि मसाला असा छान चिकनला कोट झालेला आहे. आता हे अर्धवट आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे. आता आवश्यकतेनुसार तुम्हाला यामध्ये वेगळं पाणी घालायचं आहे. तर शक्यतो गरम पाणीच आपण चिकन रश्श्यामध्ये घालणार आहोत. त्याने काय होतं, एक तर चव छान लागते आणि चिकन रश्श्याला रंगही छान येतो. तर इतका रस्सा करण्यासाठी साधारणतः एक तांब्याभर किंवा 2 ग्लास आपण इथे पाणी मस्त उकळून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. तसं बघायला गेलं तर मालवणी पद्धतीत चिकन रस्सा वड्यांबरोबर खाल्ला जातो. खूप जास्त घट्ट नसतो किंवा खूप जास्त पातळ नसतो, सरसरीत किंवा मध्यम कन्सिस्टन्सीचा हा मसाला असतो. तर असं हे छान तयार झालेलं आहे. चिकन रश्श्याला हलकीशी उकळी आलेली आहे. आता तुम्हाला जर घाईची वेळ असेल, पटकन चिकन रस्सा तयार करायचा असेल तर कुकरचं संपूर्ण झाकण लावून या पद्धतीने बघू शकता, कुकर गरम असल्यामुळे कापडाने असं हे पुढच्या बाजूला आपल्याला दाबून ठेवायचं आणि मागून झाकण अलगद लावायचं आहे. याने झाकण व्यवस्थित लागलं जातं. कुकरच्या 3 शिट्यांमध्ये चिकन रस्सा तुमचा तयार होतो आणि चवीत तसा फार जास्त फरक पडत नाही. आणि माझ्याप्रमाणे तुमच्याकडे बराच वेळ असेल तसं हे अर्धवट झाकण लावून किंवा टोपामध्ये वगैरे करत असाल तर अर्धवट झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर चिकन रस्सा आपल्याला शिजत ठेवायचा आहे. आता दोघांपैकी कोणतीही पद्धत तुम्ही करू शकता, चवीत तसा फार जास्त फरक पडत नाही. तर साधारणतः चिकन आपण सुरुवातीला छान वाफवून घेतलेलं होतं म्हणून शिजायला फार जास्त वेळ लागलेला नाही. एक 5-6 मिनटं मध्यम आचेवर झालेली आहेत आणि अगदी मऊसूद चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजले की नाही हे बघण्यासाठी एक चिकनचा तुकडा घ्यायचा आहे आणि चमचाने किंवा सुरीने दाबून बघायचं आहे. म्हणजे अगदी मऊसूद झालं की तुमचं 100% चिकन शिजून तयार झालं आहे. असं चिकन छान शिजून घेतलं की पचायलाही अगदी हलकं जातं.
या स्टेजला थोडीशी टेस्ट वगैरे करा. जर मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर थोडंसं मीठ तुम्ही इथे वाढवू शकता. आवडीप्रमाणे थोडीशी कोथिंबीर वरून भुरभुरू शकता. हलकंसं कोमट झालेलं आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि मी पूर्वीपेक्षा थोडंसं दाटसर रसा झालेला आहे. तर वड्यांबरोबर खाण्यासाठी मालवणी पद्धतीत असाच हा चिकन रस्सा तयार केला जातो. एकदम ऑथेंटिक पारंपरिक पद्धतीत किंवा माझ्या पद्धतीने हा चिकन रस्सा तयार झालेला आहे. कोंबडी वड्यांबरोबर एकदम मस्त लागतो. तर रोजच्या वापरातल्या आपल्या साध्या पिठापासून झटपट कोंबडी वडे कसे बनवायचे किंवा भाजणीचे कोंबडी वडे कसे बनवायचे दोघांच्या रेसिपी शेअर केलेल्या आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कोंबडी वड्यांबरोबर मस्त लागतं किंवा ज्वारीची भाकरी असेल, तांदळाची भाकरी असेल, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर तुम्ही हा चिकन रस्सा खाऊ शकता. नक्की करून पहा कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की कळवा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.